तुकाराम महाराज म्हणतात की विठ्ठलाच्या पायाजवळ राहणं हे सर्वात मोठं सुख आहे आणि तेथेची सर्व सुखे मिळत असतात. म्हणून ते काय म्हणतात, आम्हा अलंकार मुद्राचे शृंगार, तुळशीचे हार वाहो कंठी, लाडिके डिंगर पंढरी रायाचे, निरंतर वाचे नामघोष. आम्हा अनेक चाड चित्ती नाही, सर्व सुख पायी विठोबाच्या. तुका म्हणे आम्ही नेघेचे या मुक्ती, एकविन चित्ती दुजे नाही. तर शंख चक्रादी मुद्राचे शृंगार गळ्यात धारण करणे, गळ्यात तुळशीची माळ व तुळशीचे हार धारण करणे हेच आमचे शृंगार आहे, हेच आमचे अलंकार आहेत. आम्ही पंढरीरायाचे लाडके सेवक असून सतत आम्ही आमच्या वाणीने त्यांचाच नाम घोष करत असतो, त्यांचंच नामस्मरण करत असतो. या विठोबाच्या पायाजवळ आम्हाला सर्व सुखे मिळतात, म्हणून आम्हाला इतर कोणाचीही गरज वाटत नाही. तुकाराम महाराज म्हणतात आम्हाला मुक्ती दिली तरी आम्ही घेणार नाही. म्हणजे काय म्हणतात तुकाराम महाराज, आम्हाला मुक्ती दिली तरी घेणार नाही, कारण एका विठ्ठला वाचून आमच्या चित्तात दुसरे काहीच नाही. म्हणजे विठ्ठलाच्या जवळ राहण्यासाठी ते एवढे त्यांना विठ्ठलाजवळ राहावं वाटतं की त्यांना मुक्तीसुद्धा नको आहे. रामकृष्ण हरी.